नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, नमस्कार. बोला.
तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं तसं झालेलं आहे. म्हणजे चांगला पाऊस देखील झालेला आहे. अनेक भागात नद्यांना देखील पूर आलेला आहे.
हं, हं, हं.
परंतु शेतकऱ्यांना आता कसं झालंय माहिती आहे का, हे वातावरण कधी उघडतंय? सगळं ढगाळ वातावरण आणि पाऊस सुरू आहे.
हां.
तरी फवारणीसाठी शेतकऱ्यांना म्हणजे जे शेतीचे कामे रखडलेली आहेत, तर त्यांना पाऊस कधी उघडतोय, वातावरण कधी उघडतं, सूर्यदर्शन कधी होणार, याबाबत माहिती हवी सर.
हं, हं. हं, हं. चालेल ना. आता पहिली गोष्ट आपण सुरुवात करूयात आजच्या आणि उद्याच्या अपडेटनुसार.
बरोबर.
तर पाहायला गेलं तर जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांना आजही 27 जुलैला पाऊस आहे.
हां.
तो मध्यम स्वरूपाचा कुठे चांगला जोर देखील संध्याकाळच्या वेळेला एखादा चटकारा वाढू शकतो. आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या निघतील, पाऊस पडेल. उद्याची जर विचार केला 28 जुलैचा, तर नाशिक क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा कोकण किनारपट्टीला पुन्हा एकदा, तसेच मुंबई नगर परिसर या भागामध्ये जोर मात्र चांगला वाढणार आहे.
हां, बरोबर.
जालना असेल, जालन्याच्याही उत्तरेकडील भाग जो जाफराबाद भोकरदनमध्ये मोडतोय, तुमचाही परिसर चिखली, बुलढाणा या भागामध्ये सुद्धा उद्या चांगला जोर वाढणार आहे. आभाळाच्या ज्या मोठ्या मोठ्या फळ्या असतात, अल्ट्रासेल्स आणि सेक्टर कोलंबस, जसं कधी कधी तुमच्या भागामध्ये तशा चित्र दिसतंय, तर धारा उतरणं वगैरे अशी कंडिशन घडणार आहे. खानदेशामध्ये सुद्धा ही कंडिशन पाहायला मिळेल. ही उद्याची कंडिशन सुद्धा आहे, रविवारची सुद्धा. पण आता महाराष्ट्राला एक उघाड पाहिजे, एक चांगली उघाड कधी मिळेल असा बऱ्याच जणांचा प्रश्न देखील आपल्याही वैयक्तिक चॅनलवरती कमेंटमध्ये येत असतात आणि त्याचा रिप्लाय सुद्धा आपण त्या चॅनलवरती दिलायच.
हां.
पण आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक गुड न्यूजच म्हणावी लागेल, कारण की बऱ्याच दिवसापासून सूर्यदर्शन नाहीये आणि फवारणी सुद्धा वेळ पाहिजे. तर सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, फक्त कोकण किनारपट्टी, मुंबई आणि कोल्हापूरचा भाग वगळता राज्यातल्या संपूर्ण भागामध्ये सोमवारी सकाळपासून ते दिवस मावळतेपर्यंत वातावरण हे कमी ढगाचं आणि सूर्यदर्शनाचं असणार आहे. म्हणजे ऊन सावली ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. आता बरेच जण म्हणतील सर मग याच्यामध्ये ऊन आणि दोन्ही गोष्टी असतील तर मग पाऊस साहजिकच एखादा फटका येईल. तर ही तुरळक ठिकाणी ह्या अपवाद घडू शकतात, कारण की जर आता समजा आपण सांगितलं की आता सूर्यदर्शन मोकळं आहे, पण हा 80 ते 9% मोकळं राहील, मग 10% गावांनी फवारणीचा निर्णय टाळू नये अशी माझी स्वतःची वैयक्तिक माहिती आहे. आणि सूर्यप्रकाश हा पूर्णपणे व्यवस्थित असणार आहे. त्यामध्ये ढग ढुग असे निघतील नाशिकमध्ये कुठं वगैरे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी, पण नागपूरपासून ते इकडे जळगावपर्यंत, जळगावपासून तिकडे सांगलीपर्यंत आणि सांगलीपासून ते नांदेड यवतमाळपर्यंत त्या मधल्या गॅपमध्ये सुद्धा वातावरण क्लिअर होणार आहे. सोमवारी सकाळीपासून तुम्ही फवारणीचं नियोजन करू शकता. दुपारी 4 संध्याकाळी दिवस मावळता 5-6 वाजेपर्यंत निर्णय करू शकता. आणि सोमवार आणि मंगळवार बघायला गेलं तर मंगळवारी सुद्धा वातावरण आहे मोकळं, पण याच काळामध्ये जळगाव असेल, नाशिक असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, सातारा असेल या परिसरामध्ये कुठे मोठे तरी पाऊस सुरू होईल. पण एक सोमवार तुमच्यासाठी पोषक तारीख असणार आहे सर्व जिल्ह्यांना.
हां, बरोबर. म्हणजे 29 जुलैपासून एक सूर्यदर्शन होणार आहे. त्या दिवशी तुम्ही फवारणी देखील करू शकता. अनेक म्हणजे जे कामे असतील ती करू शकता त्या दिवशी.
हो.
हां, आणि म्हणजे वातावरण म्हणजे जे सूर्यदर्शन आहे ते 29 आणि 30 तारखेपर्यंत राहणार का पुढे पण राहू शकतं? म्हणजे काही दिवसात?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की ह्या 2 दिवसात काही काहींचं भागणार सुद्धा नाही.
हां.
पण गंमत अशी की महाराष्ट्राला जे सूर्यदर्शन सोमवारी मिळते ते मंगळवारी सुद्धा खानदेश असेल, छत्रपती संभाजीनगर असेल या भागात 2 दिवसासाठी मिळेल.
हां.
पण जो दक्षिण महाराष्ट्र आहे ज्यामध्ये लातूर वगैरे भाग मोडतोय, ज्या बीड सुद्धा येईल त्याच्यामध्ये काही ठिकाणी सूर्यदर्शन वेळावरती त्यांना 1-2 तारखा सुद्धा सूर्यदर्शन या भागात राहू शकतं. पण जे 1-2 तारखा आहेत या भागामध्ये पूर्व विदर्भामध्ये वातावरण पुन्हा एकदा बिघडणार आहे. त्यामुळे या भागातलं सूर्यदर्शन हे 2 दिवसानंतर कमी होईल, वाढेल पावसाचा जोर सुद्धा. आणि बघायला गेलं तर 4 ऑगस्ट पर्यंत जो आता 29 तारखेपासून जो पाऊस भाग बदलची कंडिशन करतोय उघडण्याची आणि भाग बदल सुद्धा त्याच्यामध्ये असणार आहे, तर हा 4 ऑगस्ट पर्यंत काही काही ठिकाणी वेळ देऊ शकतो. तर आता उद्याचा पाऊस आहेच, त्यामुळे उद्याचं तुमचं काही नियोजन लागणार नाही.
हो.
जे तुम्ही परवाच्या उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये जर हे प्रश्न विचारले की हे किती दिवस राहील तर त्यामध्ये उत्तर मिळेलच. पण आजही त्याच्यामध्ये उत्तर असं राहील की दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये उघाड सुद्धा 4 ऑगस्टपर्यंत राहील. बीड असेल, नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव, सोलापूर, बीड, नगर परिसर सुद्धा याच्यामध्ये घेतला जाईल. मात्र 29 तारखेला सोमवारी तुम्ही कामाचं नियोजन करायचे आणि 4 ऑगस्टपर्यंत जे मी आता तालुक्यांचे जिल्ह्यांची नाव घेतली त्या भागापर्यंत वेळ आहे. पण पूर्व विदर्भाला मात्र संधी कमी राहणार आहे याच्यामध्ये आणि खानदेशालाही मात्र संधी 2-4 दिवस राहीलच, पण जी चांगली संधी सोमवारी त्यानंतर ती तितकी चांगली संधी पुन्हा नाही मिळणार.
हो.